नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. बघा, आपल्याला टेट एक्झाममध्ये आठवड्याचे जे काही दिवस आहे त्यावरती एक पझल विचारलं जात आहे, म्हणून मी तुमच्यासाठी तसंच एक पझल घेऊन आलो आहे. चला तर मग पझल सोडूया. बघा, खालील माहिती काळजीपूर्वक अभ्यासा आणि दिलेल्या प्रश्नांची उत्तरे द्या. P, Q, R, S, T, U आणि V या 7 मित्रांच्या परीक्षा एकाच आठवड्यातील 7 वेगवेगळ्या दिवशी म्हणजे सोमवार ते रविवार आहेत. बघा, परीक्षा सोमवार ते रविवार आहेत, मग लिहून घ्या सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार आणि रविवार असं लिहून घेतलं. आता पॉसिबिलिटीज येऊ शकतात म्हणून मी काय केलेलं आहे, हे 4 बॉक्सेस त्या ठिकाणी काढलेले आहेत की आपले जे पुढे पॉसिबिलिटी येतील त्या लिहिण्यासाठी. तुम्हाला काय सांगितलं बघा, पहिलं पीची परीक्षा शुक्रवारी आहे. मग आता या ठिकाणी लिहून घ्या, पीची परीक्षा शुक्रवारी आहे. पी आणि एस दरम्यान फक्त एकाच व्यक्तीची परीक्षा आहे. बघा, पी आणि एस दरम्यान एकाच व्यक्तीची परीक्षा आहे. क्यूची परीक्षा एसच्या अगदी आधी आहे. बघा, क्यूची परीक्षा एसच्या आधी आहे. ओके, एसच्या आधी जितक्या जणांची परीक्षा आहे, बघा आता इथे एसच्या आधी किती जणांची परीक्षा आहे, तर एकाचीच परीक्षा आहे एसच्या आधी, तितक्याच जणांची परीक्षा व्ही नंतर आहे. आपला व्ही इथे येऊ शकतो, व्ही नंतर सुद्धा मग एकाचीच परीक्षा राहणार, कारण की क्यूच्या आधी सुद्धा एकाचीच परीक्षा आहे. त्याच्यानंतर इथे जर तुम्ही बघितलं तर क्यूच्या आधी किती जणांची परीक्षा आहे बघा, 1, 2, 3, 4, 5. मग व्ही नंतर सुद्धा 5 जणांची परीक्षा असणार. मग बघा 1, 2, 3, 4, 5, म्हणजे तुमचा व्ही इथे येणार. जर व्ही इथे घेतला तर व्ही नंतर 5 जणांची परीक्षा, 1, 2, 3, 4, 5. ओके, पुढे बघा, एस आणि टी दरम्यान एकापेक्षा जास्त जणांची परीक्षा नाही, याचा अर्थ एस आणि टी दरम्यान एकाचीच परीक्षा आहे. मग आता इथे एस इथे टी घ्यायला जागा नाही म्हणून ही आपली कंडिशन येणार नाही. मग आता एस आणि टी, मग इथे तुम्ही टी घेऊ शकता. बघा, एस आणि टी याच्यामध्ये फक्त एकाच जणाची परीक्षा आहे. आर आणि यू दरम्यान फक्त 2 व्यक्तींची परीक्षा आहे, परंतु यूची परीक्षा आरच्या परीक्षेनंतर नाही. बघा, यूची परीक्षा आर नंतर नाही, म्हणजेच काय, तर आरची परीक्षा ही यूच्या आधी आहे, यूची परीक्षा आरच्या परीक्षेनंतर नाही. उलटं झालं ते, यूची परीक्षा आर नंतर नाही म्हणजे यूची परीक्षा आधी आणि आरची नंतर. मग इथे आलं तुमचं यू आणि इथे आलं तुमचा आर. तर अशा पद्धतीने आपण ते सॉल्व केलं. ही पॉसिबिलिटी आपल्याला भेटली. आपलं ॲन्सर कसं येणार, T Q S U P V R अशी आपली ती रचना येणार. ती तशीच मी खाली लिहून घेतली. बघा, T Q S U P V R. पहिला प्रश्न आहे, खालीलपैकी कोणाची परीक्षा शनिवारी आहे? बघा, शनिवारी व्हीची परीक्षा आहे म्हणून उत्तर येणार व्ही. दुसरा प्रश्न विचारला आहे, किती व्यक्तींची परीक्षा क्यू आणि टी दरम्यान आहे? बघा, इथे क्यू आहे, इथे टी आहे, त्यांच्या दरम्यान कोणाचीच परीक्षा नाही म्हणून उत्तर येणार एकही नाही. पुढे तुम्हाला विचारलं यूची परीक्षा कोणत्या दिवशी आहे, तुम्ही बघू शकता यूची परीक्षा गुरुवारी आहे म्हणून आपलं उत्तर असेल गुरुवार.
पुढे विचारलं खालीलपैकी कोणाची परीक्षा सोमवारी आहे. बघा सोमवारी टीची परीक्षा आहे म्हणून तुमचं उत्तर येणार टी. ओके, पुढचा प्रश्न आहे खालीलपैकी कोणते सत्य आहे. ओके, आता बघा एसची परीक्षा रविवारी आहे, तर तुम्ही बघा एसची परीक्षा रविवारी आहे का नाही, म्हणून हे चुकीचं आहे. क्यू आणि पी दरम्यान कोणाची परीक्षा नाही. बघा इथे क्यू आणि पी यांच्यामध्ये तिघांची परीक्षा आहे, पण ते म्हणतात कोणाची परीक्षा नाही, म्हणून हे चुकीचं आहे. आर आणि एस दरम्यान 3 जणांची परीक्षा आहे. मग बघा इथे आर आहे, इथे एस आहे आणि त्यांच्या दरम्यान तिघांची परीक्षा आहे, म्हणून हे बरोबर आहे. एसची परीक्षा पीच्या परीक्षेपूर्वी नाही. आता बघा एसची परीक्षा पीच्या परीक्षेपूर्वी नाही, ते चुकीचं आहे, कारण की एसची परीक्षा ही पीच्या आधीच आहे, म्हणून आपलं योग्य उत्तर असेल मित्रांनो 3 नंबरचं आपलं योग्य उत्तर असेल. त्याच्यानंतर मी दुसरा प्रश्न घेतला आहे बघा, आपला जे काही सिटिंग अरेंजमेंट आहे त्याच्यामध्ये लिनियर अरेंजमेंट, त्याच्यावरती हा प्रश्न घेतला आहे. दोन पॉसिबिलिटीज मी या ठिकाणी घेतो. बघा A B C D F G H I J, काय सांगितलं आपल्याला A B C D F G H I J हे 9 जण उत्तरेकडे तोंड करून एका रेषेत बसलेले आहेत. आता ही सगळी माहिती वाचून घ्यायची, आपल्या कामाचं जे आहे ते घ्यायचं. बघा बी आणि ए दरम्यान 2 व्यक्ती बसले आहे, बीच्या अगदी डावीकडे एफ बसलेला आहे, बी पंक्तीच्या मध्यभागी बसलेला आहे. बघा हा जो बी आहे तो कुठे बसला आहे, सेंटरला बसलेला आहे. 9 जण आहे म्हणजे इकडे 8 जण येणार. ओके, 1 2 3 4, इकडे 4 जण येणार आणि इकडे 4 जण येणार. 1 2 3 आणि 4, तसंच 1 2 3 4, 1 2 3 आणि 4. ओके, असे आपले 4 ह्या बाजूला, 4 ह्या बाजूला येणार. ओके, आता बी तुम्हाला भेटला, मग आता बी आणि ए दरम्यान 2 व्यक्ती आहेत. बघा बी आणि ए दरम्यान 2 व्यक्ती आहेत, बी आणि ए दरम्यान 2 व्यक्ती आहेत. बघा बीच्या अगदी डावीकडे एफ बसलेला आहे, बीच्या अगदी डावीकडे ए बसलेला आहे, म्हणजे आपल्याला एफ पण भेटला आणि आपल्याला ए पण भेटला. ओके, पुढे काय सांगितलं बघा, जी अत्यंत टोकाला बसलेला नाही, जो जी आहे तो टोकाला बसलेला नाही. ओके, I एचच्या डावीकडे दुसरा बसलेला आहे आणि त्यापैकी कोणीही टोकाला बसलेला नाही. बघा आय आणि एच टोकाला बसलेला नाही आणि जी सुद्धा टोकाला बसलेला नाही, म्हणजे जी एच आय हे टोकाला बसलेलं नाही. मग टोकाला कोण असेल, एक तर सी असेल, डी असेल किंवा जे असेल. आता पुढे बघा सी हा जीच्या लगत असलेल्या एच्या अगदी डावीकडे बसलेला. बघा आपल्याकडे ए आहे, ओके, आपल्याकडे ए आहे आणि काय म्हटलं बघा सी हा जीच्या लगत असलेल्या एच्या अगदी डावीकडे, सी कुठे एच्या अगदी डावीकडे, जीच्या लगत असलेला ए आणि ए कुठे येतं जीच्या लगत, म्हणजे इथे जी येणार, इथे ए येणार आणि एच्या अगदी डावीकडे तुमचा सी बसलेला आहे म्हणून इथे तुमचा सी येणार. म्हणजे बघा आपल्याला जी पण भेटलं, आपल्याला सी पण भेटलं. आता काय राहिलं आहे, डी एच आय जे राहिलं आहे. इथे एक वाक्य होतं बघा की डी हा एचच्या अगदी डावीकडे बसलेला आहे. आता एच तर काही इथे येणार नाही, बरोबर. मग तुमचा एच इकडे कुठेतरी येऊ शकतो या तिन्हीपैकी. अजून एक वाक्य बघा, आय हा एचच्या डावीकडे दुसरा बसलेला आहे, आय हा एचच्या डावीकडे दुसरा बसला आहे. मग जर तुम्ही इथे एच घेतला तर आय काय होणार, एचच्या डावीकडे दुसरा होणार. ओके, असं आपण लिहून घेऊ. आय हा एचच्या डावीकडे दुसरा होणार आणि डी हा एचच्या अगदी डावीकडे, म्हणजे तुमचं इथे डी येणार, म्हणजे तुमचं डी आला, एच आला, आय आला आणि तुमचा जो जे राहिला होता तो जे तुमचा या ठिकाणी येणार. तर अशा पद्धतीने बघा आपण ते सॉल्व केलं. तर मग आता प्रश्न विचारलेले आहेत ते आपण बघूयात. आता ही जी काही डायग्रॅम आहे ते आपण खाली घेऊ, म्हणजे आपल्याला ॲन्सर देताना त्याची मदत होईल. बघा आता ही जी काही डायग्रॅम आहे तशीच डायग्रॅम मी या ठिकाणी वरती घेतलेली आहे. ओके, तुम्ही बघू शकता बघा, आपलं सी आहे, ए आहे, इथे जी, इथे जी, इथे एफ, इथे एफ, त्याच्यानंतर बी बघा, आय बघा, डी, एच आणि जे, हेच आपलं ॲन्सर आहे. तर आपल्याला जे काही प्रश्न विचारलेले आहेत ते आपण बघूया. पहिला प्रश्न आहे की कोण अत्यंत उजव्या टोकाला बसला आहे. मग तुम्ही बघू शकतात की जो जे आहे तो अत्यंत उजव्या टोकाला बसला आहे, म्हणून आपलं उत्तर असेल जे. पुढचा प्रश्न विचारला आहे की एफच्या डावीकडे किती व्यक्ती आहेत. बघा एफच्या डावीकडे किती व्यक्ती आहेत, 3, म्हणून आपलं उत्तर असेल 3. पुढे बघा बीच्या डावीकडे दुसरा कोण बसला आहे, इथे बी आणि बीच्या डावीकडे तुम्हाला दुसरा विचारला आहे, म्हणून तुमचं उत्तर असेल जी. त्याच्यानंतर बघा एच्या अगदी डावीकडे कोण बसले, बघा एच्या अगदी डावीकडे कोण बसले तर सी, तुमचं उत्तर असेल सी. पुढे विचारलं आहे जी आणि डी यांच्यात किती व्यक्ती बसलेत, बघा इथे जी आणि डी यांच्यामध्ये 3 व्यक्ती बसलेत, म्हणून तुमचं उत्तर असेल 3. म्हणजे बघा असे 5 प्रश्न तुम्हाला विचारले जातात सिटिंग अरेंजमेंट, मग ती सर्क्युलर असेल किंवा लिनियर असेल, एकदा तुम्ही सॉल्व केलं का तुम्हाला पटापट ती उत्तरं येतात. तर अशा पद्धतीने आपण आज 2 प्रश्न बघितले, एक जे काही आठवड्यातील दिवसावरती प्रश्न विचारतात तो बघितला आणि एक आपण जे काही LINEAR SEATING ARRANGEMENT आहे त्याच्यावरती प्रश्न बघितला. धन्यवाद मित्रांनो, बाय बाय, टेक केअर.